आमचे आधारस्तंभ सन्मान नम्र अशी याचना करतो या ठिकाणी की साहेबांनी या ठिकाणी या राजर्षी छत्रपती शाहू महाराज या आपल्या आदर्शांना या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते पुष्प अर्पण केलं जात आहे. या तीन पुरस्काराचे या ठिकाणी वितरण होत आहे. या सोहळ्यासाठी आमच्या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष, देशाचे नेते यांचं स्वागत संस्थेचे संस्थापक कार्याध्यक्ष आमचे आधारस्तंभ आदरणीय पद्मश्री लक्ष्मण माने साहेब. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण साहेबांना शुभेच्छा देणार आहोत.
थांबा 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 सर, सर पुढे.
असं नाही थांबायचं.
वितरण सोहळा या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. अग्रभागी राहिला आहात. भटक्या विमुक्तांच्या प्राथमिक अडचणी सोडवण्यासाठी आपण आहात आणि म्हणूनच
थांबा थांबा. ताई.
संस्थेच्या वतीनं स्मृती युवा साहित्य पुरस्कार देऊन आदरणीय यावर्षी रामभाऊ जाधव यांना प्रदान होत आहे. पद्मश्री लक्ष्मण माने साहेब यांच्या भटक्या विमुक्तांच्या संघटना महाराष्ट्र या संघटनेच्या माध्यमातून गेली 35 शास्त्रज्ञ आणि साहित्यिक डॉक्टर सुखदेव थोरात यांना प्रदान केला जातो. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांना शुभेच्छा देऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संदेश दिला शिका, तो संदेश शिरसावंद्य मानून सन्माननीय डॉक्टर सुखदेव थोरात यांनी संपूर्ण आयुष्य.